Smart Ahmednagar News.
Maharashtra police boys संघटनेच्या कार्याला यश, इतिहास घडवला देवेंद्र फडणवीस साहेब. माझी विनंती मान्य करून महाराष्ट्रातील 2.5 लाख पोलीस अधिकारी कर्मचारी यांना तुम्ही दाखवून दिले की मी गृहमंत्री म्हणून तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहे. रजा रोखीकरणाचा शासन निर्णय मी काल आपल्याला विनंती केली की साहेब, या शासन निर्णयामुळे पोलिसांवर अन्याय होईल. साहेब, आपले शब्द होते, शेवटच्या श्वासापर्यंत महाराष्ट्र पोलिसांच्या पाठीशी खंबीर उभा राहील, त्यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही. ही गोष्ट आज तुम्ही रजा रोखीकरणाचा शासन निर्णय रद्द करून महाराष्ट्रातील तमाम पोलीस अधिकारी कर्मचारी यांना दर्शन दिले. साहेब, मी राहुल दुबाले आपल्या शब्दात आभार मानू शकत नाही. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत वारंवार अनेक प्रश्न पोलिसांचे मांडले, आपण ते तात्काळ सोडवले आणि आजचा ऐतिहासिक निर्णय करून महाराष्ट्रातील तमाम पोलीस अधिकारी कर्मचारी यांना तुम्ही आपल्या ऋणात ठेवले. साहेब, आपण केलेल्या मदतीची महाराष्ट्र पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना जाण ठेवेल. मी आपला कायम ऋणी राहील. राहुल अर्जुनराव दुबाले, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना तथा महाराष्ट्र राज्य शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्य. Vikas Shelar reporter, bureau report, smart Ahmednagar news.
धन्यवाद माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही महाराष्ट्रातील तमाम पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना दाखवून दिले की तुमच्या पाठीशी गृहमंत्री हा खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्रातील पोलिसांमध्ये असंतोष पसरला होता की जे 15 दिवसाची रजा रोखीकरांचा शासन निर्णय निघून सरकारविषयी पूर्ण महाराष्ट्रातील पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता की कुठली गोष्ट आपल्याला मिळत नाही, पण शासन हे असं आपल्यावर अन्याय का करत. काल ही गोष्ट ज्यावेळेस मला निदर्शनास आली त्यावेळेस महाराष्ट्र पोलीस बल संघटनेच्या माध्यमातून मी या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला विनंती केली की साहेब, महाराष्ट्रातील पोलीस कर्मचाऱ्यावर अन्याय होतोय, या गोष्टीमुळं महाराष्ट्रातील पोलिसांचं कुठेतरी खच्चीकरण होतंय, तुम्ही या गोष्टीचा तात्काळ दखल घेऊन तो शासन निर्णय तात्काळ आज मागे घेतला आणि पोलिसांना सर सगळ्यात मोठं गिफ्ट तुम्ही दिले आणि याच्यावरून महाराष्ट्रातील तमाम पोलीस कर्मचाऱ्याला एक आधार मिळाला आहे की हा गृहमंत्री खंबीर आमच्या पाठीशी उभा आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब, मी महाराष्ट्रातील तमाम पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यातर्फे मी राहुल दुबाले महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेच्या माध्यमातून आपले आभार मानतो आणि अनेक प्रश्न आपण माझ्या या महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेच्या माध्यमातून सोडवताना अशी आशा करतो. धन्यवाद.
Smart Ahmednagar News.